नमस्कार shetkari मित्रांनो, तुमचं Agri Wala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मी आज तुम्हाला kanda पिकातील तण नियंत्रण याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण kanda लावल्यानंतर किंवा पेरल्यानंतर भरपूर प्रमाणात तण उगवते, तर ते नियंत्रणात कसं आणायचं तर मी थोडक्यात सांगणार आहे. पहिल्यांदा kanda पेरल्यानंतर किंवा विस्कटल्यानंतर 20 दिवसानंतर oska सुपर आणि zenon ह्या दोन्हीची फवारणी करायची आहे. 350 ml oska super आणि 100 ml zenon याची फवारणी केल्यानंतर तुमच्या कांद्या पिकातील पूर्ण प्रमाणात तण नियंत्रणात येईल, पूर्ण 100% तण कंट्रोलमध्ये येईल, जळून जाईल. तर तुम्हाला माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.